नमस्ते आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. पोटाच्या अतिरिक्त चरबीमुळे दीर्घकालीन वेदनांचा त्रास होतो. विशेषतः महिलांमध्ये हे प्रकर्षाने जाणवते, याकडे आरोग्य तज्ज्ञांनी लक्ष वेधले आहे. पोटातील चरबी, विशेषतः विसरल ॲडिपोज टिश्यू आणि त्वचेखालील ॲडिपोज टिश्यू, स्नायूंच्या वेदनांमध्ये मोठ्या प्रमाणात योगदान देतात, असे एका अभ्यासात संशोधकांनी आढळले आहे. नुकत्याच प्रकाशित झालेल्या या अभ्यासात सुमारे 32,000हून अधिक सहभागींविषयी माहितीचे विश्लेषण करण्यात आले आणि दीर्घकालीन वेदना संवेदनशीलता वाढविण्यात पोटातील चरबीची चिंताजनक भूमिका अधोरेखित केली गेली. पोटातील चरबी, विशेषतः व्हॅट, चयापचयदृष्ट्या सक्रिय असल्याचे ज्ञात आहे, ज्यामुळे दाहक मार्कर सोडले जातात. ते वेदना संवेदनशीलता वाढवतात आणि फायब्रोमायल्जियासारख्या दीर्घकालीन परिस्थितींना कारणीभूत ठरतात, असे मत आहारतज्ञांनी व्यक्त केले आहे. विसरल फॅटचे दाहक स्वरूप शरीराच्या वेदना प्रतिसादाला वाढवते. हे विशेषतः महिलांमध्ये खरे आहे, जिथे हार्मोनल घटक इस्ट्रोजनसारखे चरबी वितरण आणि चयापचय यावर अधिक परिणाम करतात, ज्यामुळे ते पोटातील चरबी आणि जुनाट वेदना यांच्यातील दुव्यास अधिक प्रवण बनतात, याकडे तज्ज्ञांनी लक्ष वेधले आहे. पोटातील चरबी केवळ शारीरिक वेदनांनाच कारणीभूत ठरत नाही, तर ती एक जटिल चयापचय आणि दाहक प्रक्रिया सुरू करते, ज्यामुळे शरीरात अनेक समस्या निर्माण होतात. विसेरल फॅट हे एक प्रकारचे अंतःस्रावी अवयव म्हणून काम करते, जे केवळ ऊर्जा साठवण्याचे कार्य करत नाही, तर ॲडिपोकाइन्स आणि प्रो इन्फ्लेमेटरी सायटोकाइन्स सारखे जैविकदृष्ट्या सक्रिय रेणू तयार करते. या रेणूंमध्ये tumour necrosis factor alpha, interleukin 6 आणि सी रिॲक्टिव्ह प्रोटीन यांचा समावेश असतो. हे सर्व घटक रक्तप्रवाहातून संपूर्ण शरीरात फिरतात आणि रोगप्रतिकार प्रणाली सक्रिय करतात. या अतिसक्रियतेमुळे निरोगी ऊती आणि अवयवांमध्ये जळजळ निर्माण होते. ही जळजळ मज्जातंतूंच्या टोकांना संवेदनशील बनवते, ज्यामुळे वेदनांची तीव्रता वाढते आणि व्यक्तीला कमीत कमी उत्तेजितेमुळे ही वेदना जाणवतात. यामुळे फायब्रोमायल्जियासारखे वेदना विकार अधिक गंभीर होतात. याव्यतिरिक्त विसेरल फॅट इन्सुलिन प्रतिरोध वाढवते. जेव्हा शरीरातील पेशी इन्सुलिनला योग्य प्रतिसाद देत नाहीत, तेव्हा रक्तातील साखरेची पातळी वाढते, ज्यामुळे मधुमेह होण्याचा धोका वाढतो. मधुमेह झाल्यामुळे मज्जातंतूंना नुकसान होते आणि यामुळे हातपायांमध्ये वेदना, बधिरता आणि मुंग्या येणे यांसारख्या समस्या उद्भवतात. या प्रकारे पोटाची चरबी अप्रत्यक्षपणे वेदनांचे दुष्टचक्र सुरू करते. पोटाची चरबी वाढणे हे केवळ जास्त खाणे किंवा कमी व्यायाम करण्यापुरते मर्यादित नाही, तर अनेक जैविक आणि सामाजिक घटक यात महत्त्वाची भूमिका बजावतात. काही व्यक्तींमध्ये जनुकीयदृष्ट्या पोटाच्या भागात चरबी जमा होण्याचा धोका जास्त असतो. काही जनुके शरीरातील चयापचय दर, चरबी साठवण्याची क्षमता आणि भूक नियंत्रणाशी संबंधित असतात. उदाहरणार्थ, काही जनुके विसरल फॅट जमा होण्यास कारणीभूत ठरतात, ज्यामुळे व्यक्तीला निरोगी असूनही पोटाची चरबी वाढण्याचा धोका असतो. दीर्घकाळचा ताण शरीरात कॉर्टिसोल नावाचे हार्मोन तयार करतो. कॉर्टिसोल शरीरातील ऊर्जा पोटाच्या भागात चरबी म्हणून साठवण्यासाठी संकेत देते. याव्यतिरिक्त ताणामुळे अनेक लोकांना भावनिक खाण्याची सवय लागते, ज्यामुळे जास्त कॅलरीचे सेवन होते आणि पोटाची चरबी वाढते. पुरेशी झोप न घेतल्यास शरीरातील हार्मोन्सचे संतुलन बिघडते.
घ्रेलिन, जे भूक वाढवणारे हार्मोन आहे, त्याची पातळी वाढते, तर लेप्टिन, जे भूक कमी करणारे हार्मोन आहे, त्याची पातळी घटते. यामुळे व्यक्तीला जास्त भूक लागते आणि ती जास्त खाऊ लागते, ज्यामुळे वजन आणि पोटाची चरबी वाढते. महिलांमध्ये रजोनिवृत्तीनंतर इस्ट्रोजेनची पातळी कमी होते. इस्ट्रोजेन चरबीचे वितरण नितंब आणि मांड्यांमध्ये ठेवण्यास मदत करते. जेव्हा हे हार्मोन कमी होते, तेव्हा चरबी पोटाच्या भागात जमा होण्यास सुरुवात होते, ज्यामुळे महिलांमध्ये पोटाची चरबी वाढते. पोटाची चरबी कमी करण्यासाठी केवळ व्यायाम आणि आहार पुरेसा नाही, तर एक समग्र दृष्टिकोन आवश्यक आहे. प्रत्येक जेवणात प्रथिने खाणे महत्त्वाचे आहे. प्रथिने चयापचय दर वाढवतात आणि भूक कमी करतात. एव्होकाडो, नट्स आणि ऑलिव्ह ऑइलसारख्या निरोगी चरबीचा समावेश करा. हे पदार्थ भूक नियंत्रित करतात आणि एकूण आरोग्यासाठी चांगले असतात. विशेषतः विरघळणारे फायबर पोटातील चरबी कमी करण्यास मदत करते. कमी वेळेत जास्त कॅलरी जळण्यासाठी हा व्यायाम प्रकार प्रभावी आहे. यात कमी वेळात तीव्र व्यायाम आणि नंतर कमी वेळेचा आराम दिला जातो. स्ट्रेंथ ट्रेनिंग, स्नायूंची वाढ केल्याने चयापचय दर वाढतो, ज्यामुळे विश्रांतीच्या वेळीही जास्त कॅलरी जळतात. ध्यान आणि योग, मानसिक ताण कमी करण्यासाठी आणि कोर्टिसॉलची पातळी नियंत्रित करण्यासाठी ध्यान, योग आणि श्वासोच्छ्वासाचे व्यायाम प्रभावी आहेत. झोपेची गुणवत्ता सुधारा. रोज एकाच वेळी झोपणे आणि उठणे, झोपण्यापूर्वी स्क्रीन टाईम कमी करणे यांसारख्या सवयी लावून घ्या. आहारतज्ञांचा सल्ला. एक आहारतज्ञ तुम्हाला योग्य आहार योजना देऊ शकतो. जर वेदना जास्त असतील तर एक फिजिओथेरपिस्ट योग्य व्यायाम आणि उपचार सुचवू शकतो. पोटाची चरबी कमी करणे हे एक आव्हान आहे, पण ते अशक्य नाही. आपल्या जीवनशैलीत काही महत्त्वाचे बदल करून आपण यावर नियंत्रण मिळवू शकतो. खालील टिप्स तुम्हाला पोटाची चरबी वाढण्यापासून रोखण्यासाठी मदत करतील. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास आणि चयापचय वाढवण्यास मदत करते. नाश्ता केल्याने दिवसभर चयापचय क्रिया चांगली राहते. प्रत्येक जेवणात कडधान्ये, डाळी, अंडी यांचा समावेश करा. भाज्या, फळे आणि ओट्स खा. कोल्ड्रिंक्स, पॅकेज ज्यूस आणि गोड पदार्थ खाऊ नका. चिप्स, पॅक केलेले स्नॅक्स आणि जंक फूड टाळा. जेवणाची वेळ ठरवा. वेळेवर जेवल्याने पचनक्रिया सुधारते. लहान आणि नियमित जेवण घ्या. दिवसातून 3 मोठ्या जेवणाऐवजी 5 ते 6 लहान जेवण घ्या. नट्स, बिया आणि ऑलिव्ह ऑइलचा वापर करा. रात्री हलके जेवण घ्या. झोपण्यापूर्वी जड जेवण टाळा. सकाळी रिकाम्या पोटी कोमट लिंबू पाणी प्या. हिरव्या पालेभाज्या खा. पालकासारख्या पालेभाज्यांमध्ये कॅलरी कमी आणि पोषण जास्त असते. कोमट पाण्यात मध आणि दालचिनी मिसळून प्या. मसालेदार अन्न टाळा, यामुळे पचनक्रिया बिघडू शकते. ग्रीन टी प्या. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे चयापचय वाढवतात. गोड पदार्थांऐवजी फळे खा. जेव्हा गोड खाण्याची इच्छा होईल तेव्हा फळे खा. डेअरी उत्पादने कमी करा. काही लोकांसाठी डेअरी उत्पादनांमुळे सूज येते. अल्कोहोल पूर्णपणे टाळा. अल्कोहोलमध्ये रिकाम्या कॅलरी असतात आणि पोटाची चरबी वाढते.
जेवताना नीट चावून खा, यामुळे पचन चांगले होते आणि कमी खाल्ले जाते. सॅलड खा. जेवणापूर्वी सॅलड खाल्ल्याने भूक कमी होते. प्रोबायोटिक्सचा वापर करा. दही आणि ताक पचन सुधारतात. खाताना टीव्ही पाहू नका, यामुळे जास्त खाल्ले जाते. लसूण खा. लसूण चयापचय वाढवते. अंकुरित धान्य खा, यात फायबर आणि प्रथिने जास्त असतात. जेवणात हळदीचा वापर करा. हळद दाहक विरोधी असते. जेवणामध्ये व्हिनेगरचा वापर करा. व्हिनेगर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. जड जेवणानंतर थोडे चाला, यामुळे पचन चांगले होते. जेवणानंतर लगेच झोपू नका, कमीत कमी 2 तास थांबा. अंडी खा. अंडी प्रथिनांचा चांगला स्रोत आहेत. नारळाचे पाणी प्या, इलेक्ट्रोलाइट्स चांगले असतात. रोज 30 मिनिटे चाला. चालणे हा सर्वात सोपा आणि प्रभावी व्यायाम आहे. कार्डिओ करा. धावणे, पोहणे, सायकलिंग यांसारखे व्यायाम पोटाची चरबी कमी करतात. वजन उचलणे किंवा पुशअपसारखे व्यायाम स्नायूंची ताकद वाढवतात. कमी वेळेत जास्त कॅलरी बर्न करण्यासाठी हा व्यायाम प्रभावी आहे. योगासने करा. सूर्यनमस्कार, भुजंगासन यांसारख्या आसनांचा समावेश करा. स्क्वॅट्स आणि लंजेज हे व्यायाम पोटाच्या खालच्या भागातील चरबी कमी करतात. प्लँक करा. पोटाच्या स्नायूंना बळकट करतो. तुम्ही जिममध्ये जाऊ शकत नसल्यास घरातच व्यायाम करा. नियमितता ठेवा. दररोज व्यायाम केल्याने चांगले परिणाम मिळतात. तुम्हाला आवडेल असा व्यायाम निवडा. ताण कमी करा. ध्यान, योग, छंद जोपासणे यामुळे ताण नियंत्रणात राहतो. पुरेशी झोप घ्या. रोज 7 ते 8 तास झोप घेतल्याने हार्मोन संतुलित राहतात. दारूचे सेवन कमी करा. दारूमुळे पोटाच्या भागात चरबी जमा होते. धूम्रपान टाळा. धूम्रपानामुळे शरीरावर नकारात्मक परिणाम होतो. जेवताना पाणी पिऊ नका. जेवताना पाणी पिल्याने पचनक्रिया मंदावते. जास्त मीठ खाऊ नका. जास्त मिठामुळे शरीरात पाणी साठून राहते. फळांचा ज्यूस नको, पूर्ण फळ खा, त्यात फायबर असते. आपले वजन नियमित तपासा, यामुळे तुम्हाला तुमच्या प्रगतीचा अंदाज येईल. मित्रांसोबत बाहेर खेळा. क्रिकेट, फुटबॉल यांसारखे खेळ खेळा. सकारात्मक राहा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने आरोग्य सुधारते. पोटाची चरबी केवळ एक शारीरिक समस्या नाही, तर ती एक गंभीर आरोग्य समस्या आहे, जी अनेक गंभीर रोगांना आमंत्रण देते. वेदना, मधुमेह आणि हृदयविकारांसारख्या समस्यांचा संबंध थेट पोटातील चरबीशी आहे. या समस्येवर मात करण्यासाठी फक्त वजन कमी करणे पुरेसे नाही, तर जीवनशैलीत एक समग्र बदल करणे आवश्यक आहे. योग्य आहार, नियमित व्यायाम, ताण व्यवस्थापन आणि पुरेशी झोप घेऊन आपण या समस्येवर प्रभावीपणे मात करू शकतो. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.